गुरुदेव वशिष्ठ ऋषी जमदग्नी ऋषीच्या घरी आले. सुशीला नावाची गाय, कामधेनू गाय होती. कामधेनू गाय सुशीला नावाची आणि अनामिका, प्रियव्रत ऋषीची मुलगी अनामिका, ह्या दोघीजणी गाय आणि ती अनामिका <clears throat> दोघीजणी एकत्र राहायच्या. म्हणजे त्यांना ते दोघीला एकमेकी गायीशिवाय हिला करमत नव्हतं आणि हिला गायीशिवाय करमत नव्हतं. गाईला हिच्याशिवाय करमत नव्हतं आणि हिला गाईशिवाय करमत नव्हतं. असे दोघीजणी <clears throat> राहायच्या. तर नंतर एक दिवस ते वशिष्ठ ऋषी आले जमदग्नी ऋषीकडं, म्हणले, सहस्त्रबाहूने तुम्हाला त्रास दिला आहे. सहस्त्रबाहूने त्रास दिल्यामुळं मला वाटलं की ही गाय तुम्हाला द्यावा, म्हणजे तुम्ही कामधेनू गाय ही, हे हिला जे मागता ना तुम्ही ते तुम्हाला भेटन. म्हणजे शिष्यासाठी, शिष्य जगवायला खर्च लागतो, धनधान्य लागत आहे त्या टायमाला, म्हणजे ते त्याच्यामुळं ही गाय तुम्ही ठेवा आणि तुमचं भागवा. <clears throat> असं करून सहस्त्रबाहूच्या ती हे होती तिकडं, सहस्त्रबाहूचे षडयंत्र, रातचं घर जाळायचे, हे करायचे, ते ते चालूच होतं. म्हणजे ह्यानी गाय दिली, गाय दिली. वशिष्ठ ऋषी निघून गेले. अनामिकाला इथंच ठेवलं. अनामिका ती गाय, रेणुका माता हे घरी थांबायच्या, स्वयंपाक बिपाक हे. जमदग्नी ऋषी तपश्चर्याला गेले. ते सहस्त्रबाहूचे पोरं कोणीतरी वार्ता दिली की त्यांना गाय दिली, गाय ती कामधेनू गाय, ती चमत्कारिक गाय, ती मागितलं की काही देती, असं म्हणून त्या पोराला सहस्त्रबाहूचे चौघजणं पोरं, ते चौघजणं पोरं गेले. माहीत झाल्यावर <clears throat> ते गेले तिथं. गाय म्हणले, आम्हाला ही गाय पाहिजे. गाय पाहिजे असं नाही म्हणले आधी, म्हणले आम्हाला पंचपक्वान्नाचं जेवण करायचे. ते अनामिका गेली, गायला मागितलं पंचपक्वान्नाचं जेवण दे म्हणून. गेली की लगेच त्या गायने लगेच पंचपक्वान्नाचं जेवण दिलं त्या गाय ह्यांना, अनामिकाला. अनामिकाने त्यांना वाढलं, जेवले, गेले. गेले की पुन्हा दुसऱ्या दिवशी आले, म्हणले आम्हाला ही गाय पाहिजे, गाय घेऊन जायचे म्हणले आम्हाला ही. ते गाई तुम्ही काय तुम्हाला धन धान्य काय पाहिजे ते तुम्ही घेऊन जा, सगळं देईन तुम्हाला, इस्टेट, जमीन जुमला, धन धान्य हे, तुम्ही फक्त आम्हाला गाय द्या. ते म्हणले, हे जमदग्नी ऋषी म्हणले, आम्ही नाही देणार गाय तुम्हाला, गाय अजिबात देणार नाहीत, काय नाहीत, तुम्ही जा.
ते गाय ह्याने दिली नाही म्हणून ह्याने जमदग्नी ऋषीला हाणलं, मारलं. मारहाण करून ते गाय घेऊन गेली, जबरदस्ती करून गाय घेऊन गेले. तितक्यात परशुराम आले. परशुराम म्हणले काय काय नाही, ते <clears throat> ह्यांचे मलमपट्टी चालू होती जमदग्नी ऋषीची. म्हणले सहस्त्रबाहूचे पोरं आली, गाय घेऊन गेले, मला मारलं. असं ते वार्ता कळाल्यावर परशुराम गेले, गाय आणायसाठी गेले तिकडं. गाईला हे लागले छळायला, आम्हाला दी, आम्हाला काय पाहिजे ते, जमदग्नी ऋषीच ते तर कशी देत होतीस, आम्हाला कशी देनास, असं बोलून ते म्हणे. तर आता ते परशुराम आले तितक्यात. परशुराम मागून आरडले, म्हणले पापी माणसाला ती देत नाही, म्हणले काहीच, पापी माणसाला ती काहीच देत नाही आणि तुम्ही मागवू नका आणि तिला हे करू नका, ती गाय घ्या इकडे माझ्या ताब्यात. ते म्हणले गाय ते देतच नाहीत आम्ही तुला, तुला काय संबंध आहे गायचा. परशुरामाने एका एका बुचांड्यातच पाळली खाली, हे गाय सोडून नेली. परशुराम गाय घेऊन जातात तवार तिकडं जमदग्नी ऋषीला मारलं या दोघांनी, परशुरामाने. त्या परशुराम गाय आणायला गेले होते आणि ते जे सहस्त्रबाहूचे पोर होते चार, त्यांनी सहस्त्रबाहूच्या नाही माहीत होता, ते गेले आणि त्या जमदग्नी ऋषीला मारलं. जमदग्नी ऋषीला मारलं मारलं की मग ते परशुराम तवार आले. परशुराम आले गाय घेऊन, जमदग्नी ऋषीला मारले, देह त्यांचा पडलेला आहे खाली जमिनीवर. आणि मग हे रडत येत 21 बार छातीवर मारून घेतलं रेणुका माताने. 21 बार, 21 बार छातीवर मारून घेतलं. हे परशुरामाने बघितलं. ते म्हणले 21 बार छातीवर मारले ना तो माते, 21 बार छातीवर मारलंस ना, मी 21 बार निक्षत्रिय पृथ्वी करणार म्हणले, क्षत्रिय ठेवणार नाही पृथ्वीवर. असं करून त्यांनी ते बोलले ना, ते अंतविधी केला त्यांचा जमदग्नी ऋषीचा. गेले गेले की त्या सहस्त्रबाहूच्या घरी गेले. म्हणले तुला पोराला आता सुट्टी नाही, आता जीवन त्यांचं संकटात आहे, तो आम्हाला आमच्या वडिलाला मारलं होय त्यांनी. त्यांना टाकीतो म्हणला, आता मी जीवत मारणार म्हणला त्यांना. गेले जमदग्नी ऋषी तो गेले. पुन्हा हे ह्यांचं हे आता वॉर्निंग देऊन आला ना परशुराम, तर तिकडून ते त्यांचं षडयंत्र पुन्हा पुन्हा षडयंत्र कसं की अनामिकाला आणू आपण, अनामिकाला आणू आणि अनामिकाला आणलं का किडनॅप करून, अपहरण करून, तर ते परशुराम आपल्याला काय करायचं नाही, अनामिका घेऊन जा आणि आम्हाला जीवनदान दे असं म्हणायचं त्याला, असं त्यांच्या डोक्यात. ते आले इकडं जमदग्नी ऋषीच्या घरी. <clears throat> ते अनामिका ते रेणुका माता होत्या दोघीजणी, अनामिका रेणुका माता, त्यांनी ते धरलं, घेरलं त्या चौघा जणांनी त्यांना आल्यावर घेरलं आणि म्हणले अनामिकाला आमच्या संग द्या. ते म्हणले मी बी क्षत्रियाचीच पोरगी, अनामिकाला तुझ्या संग द्यायचे. ते लढाई झाली मग रेणुका माताची आणि ते चौघा जणांची, सहस्त्रबाहू पोरायची लढाई झाली. ती म्हणजे आम्हाला मारायला आला होई मग म्हणले. ते लढाई तिकडं, पण इकडं दोघंजणं आले, दोघंजणं आले अनामिकाकडं. अनामिकाने तलवार घेतली, स्वतःच्याच पोटात खुपसली. निर्बळ झाल्यावर तो स्वतःच्या पोटात खुपसल्यामुळं मेली ती अनामिका. अनामिका मेली, ते पोरं घाबरले, गेले निघून. निघून गेले आणि परशुराम आले तितक्यात पुन्हा. परशुराम आले घरी, अनामिका मेलेली बघितली. ते घरी गेल्यावर ह्यांची लागली इंडिकेटर. आता परशुराम सोडित नाही. परशुरामाचा राग असा अनावर अनावर हा ना त्याला राग, मरणाचा राग. परशुराम आधीच्या वडिलाच्या ह्यात, वडिलाच्या दुःखातून पुन्हा अजून ही प्रेयसी बी वारली. ह्यांचं प्रेम होतं अनामिकाचं आणि परशुरामाचं. तर ते परशुरामाने लग्न नाही केलं, पण ते मानले होते त्यांनी की ही आमची सून आहे असं खोटं बोलली होती ती, म्हणून राहत होती तिथं. तर ते नंतर परशुराम निघले इकडे, ह्यांचे ते चर्चा चालू, चला चला ह्यांना मामाच्या गावाला कुंकड राज्यात दुसऱ्या पाठवा. हे आता परशुराम ह्यांना जिवंत सोडित नाही ह्या चौघाला, कोणाला सहस्त्रबाहूच्या पोराला. ते म्हणला <clears throat> तुम्ही कुठं जा म्हणला, कुठं जा, रस्त्यातच गाठले, रस्त्यातच गाठले. हे सहस्रबाहूचे पोरं चालले होते कुठं राज्यात ह्यात लपून बसासाठी, हे रस्त्यातच गाठले, सगळ्याचे मुंडके तोडले चौघा जणांचे. रेणुका माताला दाखिले आणून, हे बघ म्हणला, आपल्या वडिलाच्या हत्याराचे, आपल्या वडिलाच्या हत्याराचे मुंडकीत म्हणली. बघ म्हणले, हे तुला मागं मी हेच समजून सांगत होतो की ह्यांना हे असं नीट करावं लागत आहे. ते रेणुका माताने बघितला, हसल्यावरची तिथं जीव सोडून दिला. रेणुका माता गेल्या, वारल्या. रेणुका माता वारल्याच्या नंतर त्यांचा अंत्यविधी केला परशुरामाने. शपथच घेतली, शपथच घेतली. ते म्हणला आता 21 बार निक्षत्रिय केल्याशिवाय पृथ्वी सोडितच नाही म्हणला मी. आता मला माय नाही आणि बाप नाही. माग मोकळे झाले परशुराम. मोकळे झाले म्हणजे त्यांना आता ते फक्त तेवढंच काम राहिलं होतं, ह्यांना सुट्टीच नाही द्यायची आता हे सहस्त्रबाहू हे ते. मग ते पोराची मुंडकी भरली पेटीत, सहस्त्रबाहूला पाठवली. सहस्त्रबाहूला सांगितलं, तुम्हीच बघा फक्त हे मुंडकी, हे पेटीत काय आहे ते उपहार तुम्हाला वस्तू पाठवली ते तुम्हीच बघा, तुम्ही फक्त म्हणा, दुसऱ्याला कोणाला बघायला लावू नका. म्हणून परशुरामाचा भाऊ होता कलश, कळस नाव होतं त्याचं. ते कळसनी ते नेलं संदूक, संदूक नेला, तिथं नेऊन ठेवला. त्या मंत्र्याला सांगितलं, हे फक्त सहस्रबाहूलाच बघायचं सांगा, हे परशुरामाने भेट पाठवली. गेले, राजदरबार भरला, ते संदूक ठेवला, संदूक पुढं ठेवला. म्हणले राजानेच बघावं फक्त. राजाने म्हणला खोला हे सहस्त्रबाहू. सहस्त्रबाहू म्हणला खोला हे. खोललं ते, त्यात त्या पोराचे मुंडके. सहस्त्रबाहू बिघाडा, सहस्त्रबाहूचा धक्का बसला. सहस्त्रबाहू म्हणला काय पाप केलं होतं म्या. आता ह्यो कोण होता सहस्त्रबाहू? विष्णूचा नातू होता ह्यो, विष्णू देवाचा नातू होता ह्यो. नातू, नातू कसा होता? भृगु ऋषीने त्यांच्या छातीत लात घातली, सर्वश्रेष्ठ कोण आहे ते बघायसाठी. मग विष्णूच्या छातीत लात घातली. विष्णूच्या छातीत कोणाचा निवास? लक्ष्मीचा. लक्ष्मी रुसली, इकडं आली, खाली आली पृथ्वीवर. पृथ्वीवर आली तर एक जणाच्या त्या एक आपल्या गोरगरीब घरात जन्म घेतला. गोरगरीब घरात जन्म घेतल्यामुळं ते विष्णूला काय राहवलं नाही. पुन्हा त्याने बी जन्म घेतला खाली विष्णुदेवाने. विष्णुदेवाचे न त्या लक्ष्मी मातेचं पोरगं कृतवीर्य, कृतवीर्य नाव होतं त्याचं. कृतवीर्याचं पोरगं हे सहस्त्रबाहू, म्हणजे विष्णूचा नातू ह्यो सहस्त्रबाहू. आणि तिकडून परशुराम, परशुराम कोण? विष्णूचा अवतार. मग असं करून त्यांनी <clears throat> सहा ते चौघजणं मारले पेटीत घालून. आता सहस्त्रबाहू म्हणला, हे मी मारणार म्हणला ह्यांना, हे परशुरामाला आता ठोचच नाही म्हणला जिवंत. मग परशुरामाने काय केलं, सगळं सैन्य हे ते सगळं त्यांच्यावालं ते जे ऋषी कंपनी होती त्या ऋषी लोकाला सगळ्याला बोललं, म्हणले आपल्याला सहस्त्रबाहू लढायला जायचं, मी लढतो, फक्त तुम्ही त्यांना सैनिकाला भ्रमित करा. मग सैनिकाला इकडून पळायचं, तिकडून पळायचं, तिकडून पळायचं, सैनिक पांगवायचे. सहस्त्रबाहू एकटाच, सहस्त्रबाहू एकटाच गाठला तोडा, 1000 हात त्याच्यावाले होते.
त्याचे ते 1000 हातं तुटल्याशिवाय त्याला मरण नव्हतं, असं ते 1000 हातं त्या परशुरामाने तोडून टाकले. ते त्याचा वध झाला सहस्त्रबाहूचा. सहस्त्रबाहूचा वध झाल्याच्या नंतर तिथून पुढं परशुरामाने 21 बार निक्षत्रिय पृथ्वी केली. 21 बार, 21 बार निक्षत्रिय पृथ्वी करून मग पुढं महादेवाकडे गेले परशुराम. आता इथून पुढची कथा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत धन्यवाद.